नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 साठी आपण इथं लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत. आजपासून आपण स्टार्ट करतोय previous year question paper analysis, ज्याच्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की आयोग नक्की तुम्हाला काय विचारतो आणि नेक्स्ट पुढच्या एक्झाममध्ये म्हणजे आता जी कंडक्ट होणार आहे तर आयोग कशावरती भर देऊ शकतो. ठीक आहे, ओके. त्याच्या आधी आपण थोडंसं बुक लिस्ट बघूया. तर आज आपण घेतोय इकॉनॉमिक्सचं PYQ analysis. तर इकॉनॉमिक्ससाठी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दोन पुस्तकं मिळतील. एक आहे आर्थिक पाहणी, नवीन एडिशन मिळून जाईल तुम्हाला 22-23ची, आणि दृष्टिक्षेपात भारतीय अर्थव्यवस्था नागेश गायकवाड सरांचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला संयुक्त पूर्व परीक्षा सोबतच राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन्ही परीक्षांसाठी उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके. चला तर आपण सेशनला स्टार्ट करूया. आज आपण घेतोय आपला 2020चा पेपर, जी एक्झाम कंडक्ट झाली होती 2021ला. ठीक आहे, ओके. बघा, अर्थशास्त्रामध्ये पहिलाच क्वेश्चन काय विचारला होता? फर्स्ट क्वेश्चन होता, अदृश्य मुली व महिला ही संकल्पनात्मक स्थिती पुढीलपैकी कोणत्या बाबींमुळे होती? पहिलाच question difficult, moderate to difficult होता आणि हा क्वेश्चन तुम्हाला कोणत्याही मिसिंग फिमेल्स म्हणून एक आर्टिकल आलं होतं, म्हणजे करंट अफेअर्स वरून हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला होता. अमर्त्य सेन यांच्याबद्दल तुम्हाला बुकमध्ये आहे रेफरन्स, पण कोणत्याच बुकमध्ये तुम्हाला मिसिंग फिमेल्सची संकल्पना अमर्त्य सेन यांनी मांडली किंवा हा शब्द अमर्त्य सेन यांनी दिला असं दिलेलं नाही. आता हा जो क्वेश्चन आहे ना, हा क्वेश्चन एलिमिनेशन मेथडनी सॉल्व्ह होतो का? बघा, 37 नंबरचा हा क्वेश्चन आहे. 37 नंबरचा क्वेश्चन आयोगाने ऑप्शन काय दिले बघा, आयोगाने उत्तर दिले ए आणि डी. ठीक आहे, ए आणि डी. आता इथं ही जी संकल्पनात्मक स्थिती आहे ना, इथे तुम्हाला अपुरी सांख्यिकी माहिती हे नाही येणार उत्तर, बरोबर. म्हणजे हा ऑप्शन एलिमिनेट झाला, हा ऑप्शन एलिमिनेट झाला. ठीक आहे, पण तिथं तुम्हाला विचार करताना मुलगाच हवा असण्याची प्राधान्यता किंवा हव्यास, महिलांचा होणारा बाजार, उच्च माता मृत्यू दर याचा संदर्भ लवकर लागत नाही आणि तेवढा वेळही आपल्याकडे नसतो. तर हा क्वेश्चन एक तर तुम्ही स्किप करू शकत होतात, पण ज्यांनी करंट अफेअर्स मध्ये आर्टिकल आलं होतं जर वाचलं असेल, तुमची एक्झाम कंडक्ट झाली होती 2021ला, बरोबर, आणि मला वाटते 2020च्या आसपास एक एडिटोरियल आलं होतं याच्यावरती आणि त्याच्यावरून आयोगाने हा क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, बघा, women government society GS paper 2 आणि 3 मध्ये हा भाग येतो. म्हणजे तुम्हाला काय समजून घ्यायचं आहे की तुम्ही फक्त पूर्व परीक्षेचा अभ्यास करता, बरोबर, पूर्व प्लस मुख्यचा अभ्यास केला पाहिजे. कारण का GS paper 2 आणि 3 मध्ये जे घटक येतात ना त्या घटकावरती आयोग पूर्वला पण क्वेश्चन विचारतो. वुमन एम्पॉवरमेंटशी रिलेटेड तुम्हाला पॉलिसीज असतील, गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील, सगळं विचारलं जातं. इव्हन जो भाग तुम्हाला मेन्सला आहे तो पूर्व परीक्षेला विचारला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चला, तर गायब महिला म्हणून तुम्हाला एक state of the world population 2020 अहवाल प्रसिद्ध झाला होता. कुणी केला होता? UNFPA. तुम्हाला इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनवरती क्वेश्चन असतो 2 किंवा 4 मार्काला. WTO वरती क्वेश्चन आहे, गॅट करारावरती क्वेश्चन आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सार्क संघटनेवरती क्वेश्चन आहे, आशियान कंट्रीजवरती क्वेश्चन येतो. तर तुम्हाला इथं युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड याच्याबद्दल पण आपण पुढे माहिती घेणार आहोत, ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो. ओके, म्हणजे हा क्वेश्चन का बनला किंवा हा क्वेश्चन कुठून आला, तर तुम्हाला इथं युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंडनं काय केलं होतं, against my will defying the practices that harm women and girls and undermine equality. ठीक आहे, या शीर्षकाने काय केलं होतं, state of the world population 2020 अहवाल प्रसिद्ध केला होता. मग इथं तुम्हाला मिसिंग फिमेल्स म्हणजे काय हे एक्सप्लेन केलं होतं, हरवलेल्या महिला. ठीक आहे, तर मिसिंग फिमेल्स म्हणजे काय, एखाद्या प्रदेशात किंवा देशातील महिलांच्या अपेक्षित संख्येच्या तुलनेत महिलांची संख्या कमी. ओके, हे तर आपण तिथं जेव्हा आपण वाचतच नाही तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही की याचा अर्थ असा असेल. ओके, मग हे सामान्यतः का होतं, लिंग गुणोत्तर कमी का होतं? 1000 पुरुषांच्या मागे समजा आपण म्हणतो 900 स्त्रिया आहेत, बरोबर, किंवा 800 आहेत, तर हे का होतं? तर आपण काय करतो, लिंग निवडक गर्भपात, तसं तर याला PCPNDT act वगैरे आहेत, पण तरी पण होतं अवैध मार्गाने. तर गर्भपात करणं, स्त्री भ्रूण हत्या करणं, महिला किंवा मुलींसाठी अपुरी आरोग्य सुविधा देणं, त्यांना पोषक खाद्यपदार्थ न देणं, याच्यामुळे ह्या घटना होऊ शकतात. आता इथं बघा, तर इथं ही जी घटना आहे प्रथम भारतीय नोबेल पारितोषिक विजेते अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांनी नोंदवली होती, म्हणून आपण इथं त्यांचा उल्लेख आवर्जून करत आहोत. तर 1970च्या दशकापासून व्यावसायिकरित्या उपलब्ध असलेली प्रसूतीपूर्व लैंगिक निवड सक्षम करणारी तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी जी आहेत ना, तर ती मोठी प्रेरणा ठरलेली आहे. आणि अमर्त्य सेन यांचं नाव लक्षात ठेवा. आता इथं तुम्हाला ह्या आर्टिकलमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिली होती, पण आयोगाने तुम्हाला काय विचारले, आयोगाने तुम्हाला बेसिक क्वेश्चन विचारलेला आहे, बरोबर, लक्षात ठेवा. तर इथं तुम्हाला संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधी त्यांनी जो अहवाल दिला होता, बेपत्ता महिलांची संख्या दुप्पट झालेली आहे असं सांगितलेलं आहे. 70 मध्ये किती महिला बेपत्ता झाल्या होत्या आणि स्पेशली 2020 पर्यंत आपल्या भारतात 45.8 दशलक्ष महिला बेपत्ता होत्या, लक्षात ठेवा.
इथं तुम्हाला हरवलेल्या मुलींपैकी सुमारे 2/3 आहे, लिंग पक्षपाती, लिंग निवड असेल, जन्मानंतर महिला मृत्यूचं प्रमाण 1/3 आहे, असे तर पॉईंट आयोगाने विचारले नाहीत. सांगण्याचा हेतू माझा काय की ही जी न्यूज होती, सॉरी हा जो क्वेश्चन होता हा कुठल्याही पुस्तकामधून कव्हर होत नव्हता, हा तुम्हाला करंट अफेअर्स मधून विचारलेला होता. ठीक आहे, ओके. व्हॅल्यू ॲडिशन म्हणून तुम्ही काय करू शकता, युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड जे आहे ना, तर या युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंडची इन्फॉर्मेशन तुम्ही कलेक्ट करू शकता आणि याच्यावरती तुम्हाला इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन म्हणून एखादा क्वेश्चन बनवू शकतो. ठीक आहे, तर युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड जे आहे ना, तर हे काय आहे, पूर्वी काय होतं, United Nation Fund for Population Activities, पूर्वीचं नाव आताचं नाव व्यवस्थित लक्षात ठेवा. ही एक UN agency आहे. उद्देश विचारला जातो, उद्देश काय आहे, तर या UNFPA चा उद्देश आहे जगभरामध्ये प्रजनन आणि माता आरोग्य सुधारणं. ठीक आहे, ओके. तर एका वाक्यामध्ये आपल्याला उद्देश विचारला जातो, शॉर्ट फॉर्म दिलेला आहे, शॉर्ट फॉर्म आणि लॉंग फॉर्म यांच्या जोड्या लावा असा क्वेश्चन तुम्हाला दिला जातो. आता इथं तुम्हाला कार्य दिलेलं आहे, कार्यामध्ये काय आहे, राष्ट्रीय आरोग्य सेवा धोरणं असतील, प्रोटोकॉल विकसित करणं असेल, गर्भनिरोधक प्रवेश वाढवणं असेल, बालविवाह, लिंग आधारित हिंसा असेल, प्रसूती फिस्टुला आहे किंवा स्त्री जननेंद्रियाचे विच्छेदन असेल, तर या सगळ्या मोहिमांचा इथं समावेश होतो. आणि इथं जर आपण बघितलं तर 4 भौगोलिक प्रदेशामधील 144हून अधिक देशामध्ये हे जे UNFPA आहे, ज्याला आपण युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड म्हणतो, तर हा काय करतो, कार्यक्रमाला समर्थन देतो. ठीक आहे, ओके. आता इथं थोडंसं हे लाईन एलिमिनेट करा. तर युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट ग्रुपचे संस्थापक सदस्य वगैरे, फक्त आपला भारत संस्थापक सदस्य आहे का वगैरे असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आणि शाश्वत विकास उद्दिष्टे पूर्ण करण्यावरती हे जे सगळे कार्यक्रम आहेत ना, हे कार्यक्रम भर देतात. ओके, तर इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनमध्ये तुम्हाला UNFPA वरती क्वेश्चन बनू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, UNFPA आणि शाश्वत विकास लक्ष जे आहेत ना, SDG आणि MDG गोलवरती आयोग तुम्हाला कायम क्वेश्चन विचारते. कायम म्हणजे 2024 मध्ये पण 2 किंवा 4 मार्काला तुम्हाला SDG किंवा MDG गोल विचारले जातील. तर सप्टेंबर 2015 मध्ये जर तुम्ही बघितलं, संयुक्त राष्ट्रांच्या 193 सदस्य राष्ट्रांनी एकमताने काय केलेलं आहे, शाश्वत विकास उद्दिष्टे स्वीकारली. ठीक आहे, तर इथं कधी स्वीकारली, किती राष्ट्रांनी स्वीकारली हे आपल्याला माहित पाहिजे. आणि पुढील 15 वर्षामध्ये डेडलाईन तुम्हाला दिलेली आहे, काय करायचं आहे, जगाचा कायापालट करण्याच्या उद्देशाने 17 उद्दिष्टांचा संच तुम्हाला इथं दिलेला आहे. ठीक आहे, ओके, हे सगळं आपण डिटेलमध्ये बघूया, फक्त या क्वेश्चनशी हे सगळं रिलेटेड आहे म्हणून आपण हे इथं बघतोय. चला, पुढचा क्वेश्चन आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे संसद आदर्श ग्राम योजना, ज्याला SAGY short form दिलेला आहे. कोणतं विधान बरोबर नाही? गव्हर्नमेंटच्या स्कीमवरती 2 किंवा 4 मार्काला क्वेश्चन विचारले जातात आणि जेव्हा गव्हर्नमेंटच्या स्कीमवरती क्वेश्चन विचारला जातो तेव्हा पहिली लाईन शक्यतो तर हीच असते की या योजनेची सुरुवात कधी झाली. ठीक आहे, ओके. तर इथंही तुम्हाला तेच दिलेलं आहे. सप्टेंबर 2016 मध्ये सादर करण्यात आली. खासदार 2019 पर्यंत 2 किंवा अधिक मॉडेल विलेज विकसित करू शकतात. भारतातील 2500 पेक्षा अधिक खेडी समाविष्ट आहेत आणि वरीलपैकी एकही नाही. तर हा आहे क्वेश्चन. आता इथं बघा तुम्हाला काय विचारलंय, कोणतं विधान बरोबर नाही असं विचारलंय. तर इथं बघा सप्टेंबर 2016 मध्ये सादर करण्यात आली असं म्हटलेलं आहे. तर सप्टेंबर 2016 मध्ये सादर केलेली आहे का? नाही. 11 ऑक्टोबर 2014ला जयप्रकाश नारायण यांच्या वाढदिवसादिवशी सुरू करण्यात आली. म्हणजे हे जे सेंटेन्स आहे हे सेंटेन्स चुकीचं आहे, म्हणजे हे बाकीचे सेंटेन्स बरोबर असणार आहेत. खासदार 2019 पर्यंत 2 किंवा अधिक मॉडेल विलेज 2500 पेक्षा अधिक खेडी समाविष्ट आहेत. ठीक आहे, ओके, लक्षात आलं, क्लिअर. चला पुढे जाऊया. आता इथं बघा तुम्हाला ही जी संसद आदर्श ग्राम योजना आहे या योजनेप्रमाणेच इतर पण गोष्टी विचारल्या जाऊ शकतात, म्हणजे इतर पण योजना ज्या आहेत ना त्या योजना विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, लक्षात घ्या तुम्हाला कोणत्याही योजनेचं लक्ष विचारलं जाईल की हा ग्रामीण विकास कार्यक्रम आहे का शहरी विकास कार्यक्रम आहे, तर खेड्यांना विकसित करणं. ठीक आहे, याच्यामध्ये जर आपण बघितलं कशाचा अंतर्भाव आहे, सामाजिक विकास, सांस्कृतिक विकास, खेड्यातील समाजामध्ये जागरूकता आणणे, हे तुम्हाला पुढे ऑप्शनमध्ये दिसू शकतात. योजनेची वैशिष्ट्ये तुम्हाला विचारली जातील की मागणीनुसार सुरू होणारी आहे, समाजातर्फे उद्युक्त होणारी आहे, लोकांच्या सहभागावरती आधारित आहे. ठीक आहे, कोणत्या पातळीवरती, जिल्हा पातळीवरती कोणाच्या अध्यक्षतेखाली बैठक होते किंवा ग्रामपंचायतीची आढावा बैठक घेतली जाते का वगैरे वगैरे, बरेच मुद्दे तुम्हाला इथं विचारले जातात. आणि जी डेडलाईन आहे ना ती डेडलाईन तुम्हाला विचारली जाते 2019 पर्यंत 2 किंवा अधिक, आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला विचारलंय 2024 पर्यंत तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. पुढे जर क्वेश्चन रिपीट झाला तर 2024 पर्यंत 5 किंवा अधिक ग्रामपंचायतीचा विकास केला पाहिजे असं तुम्हाला इथं दिलेलं आहे. ठीक आहे, आतापर्यंत देशभरात 696 ग्रामपंचायती दत्तक घेतलेल्या आहेत. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, हे 2 पॉईंट आयोगाने अजून विचारलेले नाहीत, पुढे जाऊन विचारले जाऊ शकतात. तर हा क्वेश्चन सोपा होता, म्हणजे हा क्वेश्चन प्रत्येक विद्यार्थ्यांना येणारा होता, कारण फक्त तुम्हाला डेट इथं चेक करायची होती की ही योजना कधी चालू झाली. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन काय विचारला होता बघा आयोगाने. आयोगाने क्वेश्चन विचारला होता सन 2018चा SDG निर्देशांक काय दर्शवतो. ठीक आहे, ओके. हा क्वेश्चन आयोगाने का विचारला? तुम्हाला SDG तुम्हाला SDG MDG गोल विचारले जातात, पण स्पेशली तुम्हाला भारताचा का विचारला, कारण पहिल्यांदाच हा इंडेक्स जारी झाला होता. ठीक आहे, फर्स्ट टाइम झालं होतं, त्याच्यामुळे हे करंट अफेअर्स मधून न्यूज तुम्हाला विचारली होती. आता जर विचारला तर थर्ड अहवाल आलेला आहे भारताचा SDG. ठीक आहे, ओके. आणि त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची जी रँकिंग आहे ती स्पेशली विचारली जाते, हे तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला. तर एखादा इंडेक्स पहिल्यांदाच डिक्लेअर होत असेल, स्पेशली नीती आयोग करत असेल तर आयोग क्वेश्चन विचारतो, लक्षात ठेवा. आता इथं तुम्हाला हा इंडेक्स दिलेला होता, पण मी इथं तुम्हाला 2021चा इंडेक्स दिलेला आहे, ज्याच्यावरती तुम्हाला आत्ताच्या एक्झाममध्ये क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, तर हा जो इंडेक्स होता या इंडेक्समध्ये तुम्हाला जी कामगिरी आहे ना ती कामगिरी नीती आयोगाच्या वेबसाईटवरती दाखवलेली होती. तर याचं उत्तर काय आहे बघा, याचं उत्तर आहे पहिला ऑप्शन की भारताचा सरासरी निर्देशांक जो होता ना तो किती होता, 57. ठीक आहे, फक्त एक बरोबर आहे. महाराष्ट्र राज्य आघाडीमध्ये नव्हतं, लक्षात ठेवा, UP उत्तम गटामध्ये नव्हतं. ठीक आहे, ओके. आता आपण 20-21चा बघूया, कारण हे तुम्हाला 18चा तर विचारणार नाहीत, तुम्हाला 20-21चा विचारतील आत्ताच्या एक्झामला. ओके, बघा नीती आयोगाने 3 जून 2021 ला काय केलं, शाश्वत विकास उद्दिष्टे भारत निर्देशांक, ज्याला आपण sustainable development goals India index म्हणतो, जाहीर केलेला आहे. कितवं वर्ष आहे, तिसरं. आणि जेव्हा 20च्या एक्झाम 21च्या एक्झाम मध्ये विचारलं तेव्हा पहिलं वर्ष होतं, करंट अफेअर्स मधून क्वेश्चन विचारला. आता इथं तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्हाला 24ला क्वेश्चन आला तर 20-21च्या इंडेक्स वरती येऊ शकतो. तर इथं केरळनी काय केलेलं आहे, पहिला क्रमांक कायम राखलाय, म्हणजे 18चा जो इंडेक्स आपल्याला दिलाय तेव्हा पण केरळच फर्स्ट होतं. सगळ्यात वाईट कामगिरी बिहार, झारखंड आणि आसामनं केलेली आहे. हा निर्देशांक पहिल्यांदा डिसेंबर 2018 मध्ये प्रकाशित झाला होता, लक्षात ठेवा. आणि शाश्वत विकास ध्येय हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एक महत्वाकांक्षी जाहीरनामा आहे, आपल्याला माहिती आहे. 17 ध्येय आहेत, आपल्याला ती सगळी डिटेल बघायची आहेत. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या 193 सदस्य देशांनी सप्टेंबर 2015 मध्ये एकमताने स्वीकारलेल्या जाहीरनाम्यानुसार डेडलाईन विचारली जाते 2015 ते 2030 किती वर्षाचा कालावधी आहे, 15 वर्षाचा कालावधी. आणि या 15 वर्षाच्या काळात संकल्पित विकास घडवून आणणं अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. आणि भारतातील वेगवेगळी राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये किती शाश्वत विकासाच्या दृष्टीने किती प्रगती झालेली आहे त्याच्यासाठी नीती आयोग काय करतो, SDG India index start करतो, बरोबर. कोणाच्या सहकार्यानं, संयुक्त राष्ट्रांच्या सहकार्यानं.
याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचं 17 शाश्वत विकास ध्येयाबाबत काय केलं जातं, मूल्यांकन केलं जातं. त्याच्यानुसार 0 ते 100 गुण दिले जातात आणि गुणांच्या आधारे त्यांचं वर्गीकरण केलं जातं. याच्यामध्ये बघा आकांक्षित 0 ते 49, प्रयत्न करणारे 50 ते 64, आघाडीवरचे 65 ते 99, प्राप्तकर्ता 100. गुण तुम्हाला विचारलं जातं किती गुण दिले जातात, 100 ते 100, सॉरी 0 ते 100. ठीक आहे, ओके. तर हे आहे इम्पॉर्टंट तुमच्या 2024च्या एक्झामसाठी. निकाल बघा, याच्यामध्ये जर बघितलं देशाचा SDG index पहिला, दुसरा, तिसरा, तर हा थर्ड इंडेक्स आहे, 6 गुणांनी सुधारलाय. 19 मध्ये 60 पासून 21-22 मध्ये 66 पर्यंत. केरळ 75 गुणांसह अव्वल, हिमाचल प्रदेश, तमिळनाडू 74 गुणांसह दुसरा क्रमांक, म्हणजे इथं केरळ 1 नंबर, हिमाचल प्रदेश आणि तमिळनाडू संयुक्तपणे दुसऱ्या स्थानावरती. आपला महाराष्ट्र 70 गुणांसह 5वं स्थान, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट IMP, टॉपला नाहीये, 5व्या स्थानावरती आहे. वाईट कामगिरी Bihar, Assam, Jharkhand, very very important. केंद्रशासित प्रदेशामध्ये चंदीगड फर्स्ट, पहिली 5 राज्य केरळ, हिमाचल प्रदेश, तमिळनाडू, थर्ड नंबरला आंध्र प्रदेश, गोवा, उत्तराखंड, 4 नंबरला सिक्कीम, 5 नंबरला महाराष्ट्र. तर हा आहे रिसेंटचा डाटा. शेवटची 5 राज्य छत्तीसगड, नागालँड, ओडिशा, अरुणाचल प्रदेश, मेघालय, आसाम, झारखंड, बिहार. ठीक आहे, म्हणजे हे बॉटमचे 3 तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आणि जे करार वगैरे आहेत त्याच्यावरती विचारला जातो. इथे तुम्हाला GATT, General Agreement on Trade and Tariff, याच्यावरती क्वेश्चन विचारलाय. बघा सिम्पल क्वेश्चन असतात, स्थापना विचारली जाते, देश किती, सुरुवातीला किती देश सहभागी होते वगैरे वगैरे, ठीक आहे, किंवा त्याची उद्दिष्ट असतील, त्याचं काम कसं चालतं, हेडक्वार्टर कुठं आहे वगैरे. ठीक आहे, आता इथे तुम्हाला विचारलंय की कोणती विधाने बरोबर आहेत, याचं उत्तर काय आहे बघा, तिसरा ऑप्शन ए, बी आणि सी. तर द्विपक्षीय आणि बहुपक्षीय व्यापार कराराचे गॅट हे प्रशासन करते, हे चुकीचं आहे. बघूया आपण कोण प्रशासन करतं ते. उत्तराधिकारी इथे दिलाय म्हटल्यानंतर तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे. तर 40 नंबरचा क्वेश्चन आहे. तर गॅटची स्थापना 48ला झालेली आहे, याच्यावरून उत्तर येतं का? नाही येत. सुरुवातीच्या काळामध्ये 23 देश होते, याच्यावरून पण उत्तर नाही येत. WTO एक प्रकारे उत्तराधिकारी आहे, पण तुम्हाला चौथं सेंटेन्स माहीत असायला हवं होतं. ठीक आहे, बघा तर दर आणि व्यापारावरील सामान्य करार हा अनेक देशामधील कायदेशीर करार आहे. उद्देश काय आहे बघा, एकंदर उद्देश आहे टॅरिफ किंवा कोटा यांसारख्या व्यापारातील अडथळे कमी करायचे आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराला प्रोत्साहन देणे. पुढे जाऊन तुम्हाला उद्देश विचारला जाऊ शकतो आयोगाकडून.
परस्पर आणि परस्पर फायदेशीर आधारावर दर आणि व्यापार अडथळ्यांमध्ये लक्षणीय घट करणं, प्राधान्य दूर करणं उद्देशच आहे. United Nation Conference on Trade and Employment दरम्यान गॅटवर पहिल्यांदाच चर्चा झाली आणि आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना WTO करा इथं तयार करण्यात आली. सरकारच्या वाटाघाटींच्या इथं परिणाम होता. ठीक आहे, ओके, अपयशाचा परिणाम होता, इथे लक्षात दिलेला आहे तुम्हाला. 30 ऑक्टोबर 1947 रोजी जिनिव्हा येथे 23 राष्ट्रांनी स्वाक्षरी केली. तुम्हाला हा पॉइंट विचारलाय बघा, 23 देश होते, बरोबर आहे, असे क्वेश्चन विचारतात. 1 जानेवारी 1948 ला तात्पुरत्या आधारावरती, आता इथे 48 दिले पण 1 जानेवारी पण देऊ शकत होते. उरुग्वे फेरी कराराचा भाग म्हणून बघा, हा जो पॉइंट आहे ना, हा पॉइंट जर तुम्हाला पुन्हा गॅटवरती क्वेश्चन आला तर हे पॉइंट विचारले जाऊ शकतात की उरुग्वे फेरी कराराचा भाग म्हणून 15 एप्रिल 1994 रोजी माराकेश येथे 123 राष्ट्रांनी केलेला करार WTO हा गॅटचा उत्तराधिकारी आहे, हेच तुम्हाला आयोगाने विचारले. मूळ गॅट मजकूर 1947 अजूनही WTOच्या फ्रेमवर्क अंतर्गत प्रभावी आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, पुढे जाऊन हा मुद्दा तुम्हाला आयोगाने विचारलेला दिसू शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे बघा, इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन एवढे सोपे विचारले जात नाही जेवढे आपण समजतो. आता पुढचा क्वेश्चन तुम्हाला बालमजूर प्रकल्पावरती विचारले. ओल्ड स्कीम ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला ठोकळ्यामध्ये मिळून जातील. पुन्हा तुम्हाला इथं डेटच विचारली, कधी चालू झाला किंवा त्याची उद्दिष्ट काय आहेत, तर इथे तुम्हाला बरोबर विधानं विचारलेली आहेत. उत्तर आहे चौथा ऑप्शन. ठीक आहे, ओके. राष्ट्रीय बालमजूर प्रकल्प 2015 मध्ये सुरू करण्यात आला. वय 9 वर्ष ते 14 वर्ष दरम्यान काय करायचं, या मुलांना व्यावसायिक प्रशिक्षण द्यायचं, पाठ्यवेतन दिलं जातं. बघूया आपण काय आहे. बघा, ही पण एक न्यूज होती कोका कोला कंपनीशी रिलेटेड, करंट अफेअर्स मधूनच हा क्वेश्चन तुम्हाला विचारलाय. तर भारतामध्ये काय माहिती का, विशेषतः ऊस उत्पादक राज्य, आपला महाराष्ट्र पण येतो, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, पंजाब आणि UP, इथं बाल कामगार आणि बंधपत्रित कामगारांच्या व्याख्यांबाबत काय आहे, एक क्लिअरिटी नाहीये, बरोबर. मग UNDP आणि कोका कोला कंपनीनं हा मुद्दा इथं उठवला होता आणि हाही क्वेश्चन करंट अफेअर्स मधूनच विचारलाय. तर बघा इथं काय केलेलं आहे, पालकांना जी मुलं मदत करतात त्यांना बालमजूर समजायचं नाहीये, किंवा स्थलांतरित कामगारांना आगाऊ पेमेंट किंवा बंधपत्रित मजुरांशी संभ्रम आहे, किंवा ऊस क्षेत्रामध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी किंवा कंपन्याच्या कॉर्पोरेट सोशल जबाबदारीद्वारे केलेला आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, तर आता इथं मुद्दा काय आहे, आपल्याला काय बघायचंय की हा जो NCLP प्रकल्प आहे म्हणजे राष्ट्रीय बाल कामगार प्रकल्प हा काय आहे. पण क्वेश्चन का विचारला, करंटमध्ये ही न्यूज होती. तर केंद्र सरकारची योजना आहे, बालमजुरीच्या समस्येवर लक्ष केंद्रित करते, विशिष्ट लक्षित कल्पनांवर लक्ष केंद्रित करून पीडितांची ओळख करून देते, त्यांना धोकादायक परिस्थितीतून बाहेर काढते, पुनर्वसन करते आणि उद्दिष्टामध्ये जर बघितलं तर बघा, बालमजुरी हद्दपार करणं उद्दिष्ट आहे, प्रकल्प क्षेत्रातील मुलांची ओळख करणं, त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देणं हे तुम्हाला आयोगाने विचारलंय. मुख्य प्रवाहातील शिक्षणाची ओळख करून देण्यासाठी तयार करणं, अशा प्रकारची उद्दिष्ट आहेत आणि ही उद्दिष्ट तुम्हाला आयोगाने विचारलेत. किशोरवयीन मुलांची माघार करून घेणं किंवा त्यांना या सगळ्या दुष्टचक्रातून बाहेर काढणं, कौशल्य विकास योजनांद्वारे मुलांसाठी प्रशिक्षण कार्यक्रमांची सोय करणं, ठीक आहे. आणि NCLPच्या कार्यक्षमतेबद्दल, बालमजुरीबद्दल लक्षित समुदायामध्ये जागरूकता वाढवणं हे याचं उद्दिष्ट आहे. म्हणजे आपला क्वेश्चन जो होता ना, तर तुम्हाला इथं माहित पाहिजे 2015 आणि 2015 9 ते 14 वयोगट, व्यावसायिक प्रशिक्षण आणि मुलांना पाठ्यवेतन दिलं जातं. ठीक आहे, तर क्वेश्चन सोपे नव्हते बघा, तुम्हाला हे सगळं कंटेंट माहीत असेल तरच हे क्वेश्चन सॉल्व्ह होत होते. 10च क्वेश्चन विचारलेले आहेत 20 मार्काला. पुढचा क्वेश्चन आहे सोशल रिफॉर्म्स वरती, आर्थिक सुधारणा. म्हणजे थोडक्यात काय माहिती का, अर्थशास्त्राचा सगळाच भाग तुम्हाला एका पुस्तकामध्ये मिळणार नाही. अर्थशास्त्रामध्ये करंट अफेअरचा रोल किती महत्वाचा आहे ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे. इथे तुम्हाला इकॉनॉमिक रिफॉर्म्स, मी सोशल रिफॉर्म्स बोलले, सॉरी, इकॉनॉमिक रिफॉर्म्स आणि त्याचे उद्दिष्ट विचारलेत. आता तुम्हाला काय करायचंय, हा क्वेश्चन तर सोपा होता, याच्यामध्ये काहीच अवघड नव्हतं. ठीक आहे, दुसरा ऑप्शन, ओके, विमुद्रीकरण, डिमोनेटायझेशन म्हणजे काय. ओके, 42 नंबरचा क्वेश्चन बघा, खोटे चलन निष्कासित करणे, बरोबर. आता इथं होऊ काय शकतं, विमुद्रीकरण म्हणजे आपण काळ्या पैशांचं नियंत्रण असं म्हणू शकतो, पण तसं येईल का उत्तर नाही येणार. जर तुम्ही नवा बेनामी कायदा बघितला तर काळ्या पैशाचं नियंत्रण येईल, बरोबर. तर अशा प्रकारे आपल्याकडून सिली मिस्टेक आणि ऑप्शन तसा पण आहे, पण याचं उत्तर आहे दुसरा ऑप्शन. तर हे जे आर्थिक सुधारणा आहेत, विमुद्रीकरण असेल, नवा बेनामी कायदा असेल, दिवाळखोरी कायदा असेल, आधार कायदा असेल, हे सगळे कायदे तुम्ही व्यवस्थित डिटेलमध्ये करून ठेवा, कारण का याच्यावरती पण क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, ओके, चला पुढचा क्वेश्चन आहे मानव विकास निर्देशांकावरती. तर हे कॉमन क्वेश्चन असतात, त्याच्यामध्ये काहीच अवघड नाहीये. तर मानव विकास निर्देशांक हा आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान यांचा संयुक्त निर्देशांक आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे. मोजमाप दरडोई स्थूल देशांतर्गत उत्पादन नाही, याच्या आधारे नाही केलं जात, म्हणजे याचं उत्तर आहे फक्त एक बरोबर. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर क्वेश्चन विचारलेत. मानव विकास निर्देशकाचे घटक तुम्हाला विचारलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला दीर्घ आणि निरोगी जीवन, ज्ञानप्राप्ती, चांगलं जीवनमान, निर्देशक काय आहे, जन्माच्या वेळी अपेक्षित आयुर्मान, सरासरी शिक्षणामध्ये व्यतीत केलेली वर्ष, लागणारी वर्ष, दरडोई सकल उत्पन्न, घटक निर्देशांक, आयुर्मान, शिक्षण, उत्पन्न निर्देशांक आणि हा आहे फायनल आपला मानव निर्देशांक. ठीक आहे. वर्गीकरण कसं केलं जातं? 0 ते 1च्या दरम्यान असतो. 0 म्हणजे मानव विकास झालेला नाही, 1 म्हणजे मानव विकास. सध्या किती देशांचा काढला जातो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे 2019 नुसार मी तुम्हाला दिलेला आहे. आणि हा जो चार्ट आहे ना, हा चार्ट व्यवस्थित करा. अतिउच्च मानव विकास कितीपेक्षा जास्त, मर्यादा तुम्हाला विचारली जाते, उच्च, मध्यम आणि निम्न. ठीक आहे. आपला भारत कोणत्या गटामध्ये येतो ते फक्त मला कमेंट करून सांगा, कारण का त्याच्यावरती पण आपल्याला पुढे जाऊन क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. चला, तर अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन विचारलेले आहेत आयोगाने. शेवटचा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे जनधन योजनेवरती. बघा काय विचारलाय क्वेश्चन, 44 नंबरचा क्वेश्चन, प्रधानमंत्री जनधन योजना कशासाठी सुरू केली गेली? वित्तीय समावेशन बरोबर आहे, वित्तीय साक्षरता बरोबर आहे, विम्याचे कवच हेही बरोबर आहे, ए, बी आणि सी. तर सतत प्रत्येक एक्झाममध्ये क्वेश्चन आहेत प्रधानमंत्री जनधन योजनेवरती, कारण का करंटमध्ये काही ना काही चालूच असतं. तर या योजना कधी चालू झाली सुरुवातीला विचारला, पुन्हा उद्दिष्ट विचारली वगैरे वगैरे. चला, तर 28 ऑक्टोबर 2023 पर्यंत 50 कोटीहून अधिक खाती टार्गेट बघा. देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही योजना आहे. देशातील प्रत्येक विभाग बँकिंग प्रणालीशी जोडला जावा. 0 शिल्लक खाते म्हणजे 0 पैसे असताना पण तुम्ही खाते उघडू शकता. 2014ला झाली होती घोषणा. काय आहेत बघा इथं टार्गेट्स. गरिबांना आपली बचत औपचारिक आर्थिक व्यवस्थेत आणण्यासाठी मार्ग उपलब्ध करून देणं, खेड्यापाड्यातील त्यांच्या कुटुंबांना पैसे पाठवू शकतील असे मार्ग उपलब्ध करून देणं, सावकारांच्या तावडीतून सोडवणं, बरोबर. आर्थिक समावेशनासाठी मोठा उपक्रम आहे. त्याच्यानंतर कधी घोषणा केली होती बघा, आणि गरिबांची एका दुष्टचक्रातून सुटका. सोपा आहे हा क्वेश्चन, काही जास्त अवघड नव्हता, पण सतत क्वेश्चन हा प्रत्येक एक्झाममध्ये आलेला आहे. पुढचा क्वेश्चन आहे, भारतीय नियोजन आयोगाची जागा नीती आयोगाने 2015 पासून घेतली. सोपा क्वेश्चन होता, नीती आयोग न्यूजमध्ये होतं, त्याच्यामुळे तुम्हाला हे पुढचे क्वेश्चन सोपे आहेत बघा. पण इथे तुम्हाला जे नीती आयोगाचं मार्गदर्शक तत्व आहे ना ते माहित पाहिजे होतं. नॉर्मेटिव्ह नियोजन म्हणजे प्रमाणक स्थापक, तर ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत. तर लक्षात ठेवा, नीती आयोगाचे कोणते इंडेक्स आले असतील आत्ता तर एक्झामला जायच्या अगोदर नक्की करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन बघा, ISA वरती क्वेश्चन होता तुम्हाला, आंतरराष्ट्रीय सौर युती. हाही क्वेश्चन तुम्हाला करंट अफेअर्स मधूनच बनतो, लक्षात घ्या. तर क्वेश्चनचा आन्सर काय आहे, बरोबर नाही म्हटलंय. बघा इथं कर्कवृत्त आणि विषुववृत्त म्हटलंय. 121 हे बरोबर आहे, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष हे बरोबर आहे, 2015ला सुरू केलं हेही बरोबर आहे. पण इथं तुम्हाला या ISAचा एक मुद्दा चुकीचा दिलाय.
International solar alliance. ठीक आहे, काय चुकीचं दिलेलं आहे? आता इथे काय चुकलंय बघा, कर्कवृत्त आणि विषुववृत्त दिलेलं आहे. ठीक आहे, बरोबर. हा, कर्कवृत्त आणि मकरवृत्त पाहिजे, विषुववृत्त दिलंय. लक्षात आलं? तर हे अशा प्रकारे 2020ला आपल्याला क्वेश्चन विचारले होते. तर सेशन कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. पण ॲनालिसिसवरून काय शिकलात तुम्ही? करंट अफेअर्सचा रोल फार महत्त्वाचा आहे, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. पुस्तकामधून जेवढे क्वेश्चन येतात त्याच्या तोडीस तोड करंट अफेअर्समधून पण क्वेश्चन तुम्हाला विचारले जात आहेत, त्याच्यामुळे दुर्लक्ष करू नका. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.